भारतातील टॉप सात प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजेस, इथून डिग्री मिळवली तर लाईफ सेट. गेल्या महिन्यात बारावी बोर्डाचा निकाल लागला. आधी सीबीएसई बोर्डाचा आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्य बोर्डाचा बारावीचा निकाल जाहीर झाला. दहावी आणि बारावी या दोन्ही वर्गाचे निकाल जाहीर झालेले आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे विद्यार्थी पुढील वर्गाच्या प्रवेशासाठी सुद्धा लगबग करताना दिसत आहेत. बारावी सायन्स उत्तीर्ण झालेले बहुतांशी विद्यार्थी मेडिकल किंवा मग इंजिनिअरिंग ॲडमिशन घेण्याच्या तयारीत आहेत. मेडिकलला आणि इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेणाऱ्यांची संख्या आपल्या देशात फारच अधिक आहे. दरम्यान जर तुम्हालाही बारावी सायन्स नंतर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचे असेल आणि तुम्ही देशातील टॉप इंजिनिअरिंग कॉलेजेसबाबत शोधाशोध करत असाल तर आजची बातमी तुमच्या कामाची राहणार आहे. कारण की आज आपण देशातील टॉप सात प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजची माहिती जाणून घेणार आहोत. ह्या आहेत देशातील टॉप सात प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजेस. Amity university. Amity university ही सुद्धा देशातील एक प्रमुख प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आणि बेस्ट प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेज म्हणून ओळखली जाते. या कॉलेजमधून बी टेक केल्यास तुम्हाला नक्कीच चांगल्या पगाराची नोकरी मिळणार आहे. इथून बी टेक करणाऱ्या विद्यार्थ्यांना कमाल बारा लाख रुपयांपर्यंतच्या ऑफर्स आलेल्या आहेत. या कॉलेजमधून कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगमधून बी टेक करणाऱ्यांसाठी अंदाजे सोळा लाख बहात्तर हजार रुपये एवढे शुल्क भरावे लागतात. V I T Vellore. V I T Vellore येथे B Tech in C S E म्हणजेच कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग या अभ्यासक्रमासाठी सात लाख ऐंशी हजार रुपये एवढी फी भरावी लागते. पण या कॉलेजची फी जेवढी अधिक आहे तेवढाच या कॉलेजचा प्लेसमेंट रेकॉर्डसुद्धा फारच छान आहे. इथून कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगमधून बी टेक पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना सरासरी सात ते आठ लाख रुपये पॅकेजची नोकरी सहज मिळू शकते असा दावा केला जातो. एवढेच नाही तर या कॉलेजमध्ये येणाऱ्या कंपन्या काही विद्यार्थ्यांना पन्नास लाख रुपयेपर्यंतच्या पॅकेजच्या नोकऱ्यासुद्धा देतात. Thapar Institute of Engineering and Technology. Thapar Vidyapeeth B Tech C S E म्हणजेच कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग अभ्यासक्रमासाठी देशात सर्वदूर प्रसिद्ध आहे. या कॉलेजमधून जर हा अभ्यासक्रम पूर्ण करायचा असेल तर तुम्हाला वीस लाख ब्याण्णव हजार रुपये एवढे शुल्क भरावे लागणार आहे. या कॉलेजचा प्लेसमेंट रेकॉर्ड मात्र फारच शानदार आहे. येथून डिग्री प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना कमाल वीस लाख रुपयांपर्यंतच्या नोकरीच्या ऑफर्स मिळतात. S R M University Chennai. S R M university सुद्धा देशातील एक प्रमुख प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहे. हे एक बेस्ट प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेज म्हणून ओळखले जाते. इथे बी टेक सी एस ईसाठी अठरा लाख रुपये एवढे शुल्क भरावे लागणार आहे. या कॉलेजमधून डिग्री प्राप्त झाल्यानंतर कमाल वीस लाख रुपयांपर्यंतच्या पॅकेजची नोकरी मिळू शकते. शिक्षा ओ अनुसंधान. शिक्षा ओ अनुसंधान विद्यापीठात बी टेक सी साठी प्रति सेमिस्टर शुल्क अंदाजे एक लाख अडतीस हजार रुपये एवढे आहे. या कॉलेजच्या प्लेसमेंट आकडेवारीबाबत बोलायचं झालं तर येथील विद्यार्थ्यांना सरासरी चार ते सहा लाख रुपयांपर्यंतच्या नोकरीची ऑफर मिळते. कमाल दहा ते बारा लाख रुपये पॅकेजच्या नोकऱ्यासुद्धा विद्यार्थ्यांना मिळत आहेत. B I T S Pilani हे सुद्धा देशातील एक प्रमुख प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेज आहे. शैक्षणिक उत्कृष्टतेसाठी ओळखले जाणारे B I T S Pilani हे कॉलेज इंजिनिअरिंगसाठी नक्कीच बेस्ट ठरणार आहे. या कॉलेजच्या फीबाबत बोलायचं झालं तर येथून बी टेक सी एस ईसाठी अभ्यासक्रम पूर्ण करायचा झाल्यास विद्यार्थ्यांना तेवीस लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांपर्यंतचे शुल्क भरावे लागते. पण या विद्यापीठांचा प्लेसमेंट रेकॉर्ड प्रभावी आहे. येथून डिग्री प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना सरासरी वीस ते पंचवीस लाख रुपये वार्षिक पॅकेजची नोकरी लागते. काही विद्यार्थ्यांना तर चाळीस लाख रुपयांपेक्षा जास्त पॅकेज मिळाले आहे. अमृता विश्वविद्यापीठ. अमृता विश्वविद्यापीठ हे देखील देशातील एक प्रमुख प्रायव्हेट विद्यापीठ आहे. इंजिनिअरिंगसाठी हे विद्यापीठ सर्वोत्कृष्ट आहे. इथून जर तुम्हाला B Tech C S E हा कोर्स करायचा असेल तर तुम्हाला साधारणतः अठरा लाख रुपये एवढे शुल्क भरावे लागणार आहे. परंतु यातून डिग्री प्राप्त केल्यानंतर विद्यार्थ्यांना सरासरी पाच ते सहा लाख रुपये वार्षिक पॅकेजची नोकरी लागते. काही विद्यार्थ्यांना तर पंधरा लाख रुपये वार्षिक पॅकेजची नोकरी लागलेली आहे.